परदेश का नेता कैसा हो? देश का नेता कैसा हो? देश का नेता कैसा हो? हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं।
महाराष्ट्राचा बुलंद आवाज, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.
sharadpawar, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार या पक्षाला तुतारी हे चिन्ह मिळालेलं आहे. याच विषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत शहराध्यक्ष प्रशांत दादा जगताप आहेत. दादा, काय सांगाल, तुम्हाला तुतारी चिन्ह मिळालं?
हे पाहतोय आपण, आम्ही गाड्यांवर तुतारीचं स्टिकर या ठिकाणी लावतोय. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पुणे शहर आणि तुतारी चिन्ह, हे चिन्ह मिळाल्याचा आनंद आहे, कारण की या ठिकाणी अगदी हजारो वर्षापासून ते छत्रपती शिवाजी महाराजांपर्यंत आणि छत्रपती शिवाजी महाराजांपासून आत्तापर्यंतच्या काळात युद्ध पुकारण्यासाठी, युद्धाचं जिंकण्याची सुद्धा ललकारी लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आपल्या घरातल्या चांगल्या सुखाच्या किंवा एकूणच आनंदाच्या क्षणी तुतारी वाजवली जाते आणि तीच तुतारी ही चिन्ह आम्हाला मिळाले. त्याच्यामुळं सामान्य जनांना आनंदित करण्याकरता ही तुतारी निश्चित कामाला येईल. या तुतारीच्या माध्यमातून दिल्लीश्वरांचे कान हे किंकाळ्या वाजून त्या ठिकाणी फोडण्यात येतील आणि त्या किंकाळ्यांच्या माध्यमातून जे सामान्य नागरिकांच्या किंकाळ्या आहेत त्या ते किंकाळ्या या तुतारीच्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम हीच तुतारी करेल आणि ही तुतारी महाराष्ट्रातल्या लोकांच्या जीवनामध्ये सुख समाधान आणेल. या बाबतीत निश्चित महाराष्ट्रातल्या लोकांनी खात्रीशीर राहावं ही या निमित्ताने मी त्यांना विनंती करतो.
लोकसभा निवडणुकीसाठी जेमतेम 2 महिने शिल्लक आहेत, हे चिन्ह पोहोचवण्याचं किती आव्हान आहे?
तुम्ही मागच्या 48 तासातलं सगळं सोशल प्लॅटफॉर्म पहा, या सगळ्या सोशल प्लॅटफॉर्ममध्ये हे तुतारी चिन्ह एकूण ट्रेंडिंगला राहिले. त्याच्यामुळे मला या संदर्भात खूप चांगल्या पद्धतीचा आनंद आहे की होय, हे चिन्ह खूप कमी वेळामध्ये पोहोचलं आहे. आम्ही स्टिकर आज लावतोय, पण मागच्या 48 तासामध्ये लोकांच्या फेसबुकला, व्हॉट्सॲपला, ट्विटरला, इंस्टाग्रामला, टेलिग्रामला स्टेटस, DP हे पहा, हा तुतारीचा आहे आणि त्याच्यामुळं आम्ही हे चिन्ह पोचवायच्या अगोदर लोकांनीच ते स्वीकारलं आहे, ही सुद्धा वस्तुस्थिती आहे.
आत्ताच कार्यकर्ता मेळावा पार पडला, नेमका कार्यकर्त्यांमध्ये समन्वय कसा साधणार आहे? प्रत्येकजण पुणे लोकसभेची जागा लढवण्यास इच्छुक आहे.
या ठिकाणी प्रत्येकजण लोकसभा लढवण्यासाठी इच्छुक आहे, पण बारामती आणि शिरूर आम्ही लढतोय, मावळ शिवसेना उद्धवजी ठाकरे साहेबांचा पक्ष लढवतोय, त्याच्यामुळं पुणे शहर हे काँग्रेसकडे जाईल आणि काँग्रेसचा जो कोणी उमेदवार असेल त्याच्या पाठीशी उभं राहण्याचं काम ही इंडिया आणि महाविकास आघाडी अलायन्स करेल. हे आता पुणेकरांनी आणि महाराष्ट्रातल्या लोकांनी जाणून घेतलेले आणि निश्चित पुणेकर जनता या आदरणीय पवारसाहेबांच्या आव्हानानंतर पुण्याचा खासदार हा काँग्रेसचाच करेल आणि येणाऱ्या काळामध्ये इंडिया अलायन्स आणि महाविकास आघाडीचे चांगले दिवस राज्यात आणि देशात आलेले आपल्याला दिसतील.
एवढे दिवस घड्याळ चिन्हावरती निवडणुका लढवल्या, आता तुतारी, नेमकं काय काही भावना?
हे बघा, घड्याळ आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हे आमचं नाव आम्ही 24 24.5 वर्ष लोकांपर्यंत चांगल्या पद्धतीने पोहोचवायचा प्रयत्न केला, पण मोदी शहांच्या मदतीने हे चिन्ह आणि नाव पळवण्यात आलं. त्याच्यामुळे आज या बदलत्या परिस्थितीमध्ये हे नाव, नवीन नाव म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार हे नाव आणि तुतारी हे चिन्ह आम्हाला घ्यावं लागलं. आणि आम्ही कालही सांगत होतो की नाव चिन्ह हे आमचं sharadpawar साहेबच आहेत, त्याच्यामुळं त्यांच्या नावावरच कित्येक निवडणुका लढवल्या, जिंकल्या. त्यामुळे आज जरी नवीन नाव चिन्ह मिळालं असलं तरी sharadpawar साहेब हेच आमचं नाव आणि चिन्ह आहे. त्यामुळे लोक sharadpawar साहेबांचं या पक्षाचं नाव आणि चिन्ह बघूनच आम्हाला मतदान करतील आणि आमचे बहुसंख्य लोकप्रतिनिधी हे महानगरपालिका, विधानसभा, लोकसभेमध्ये येणाऱ्या काळात दिसतील. ही वस्तुस्थितीसुद्धा आपल्याला तुमच्या चॅनलच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आम्हाला मदतशीर ठरेल.
आपण बघतोय की पक्षाचं नाव आणि चिन्ह काही जरी असेल तर आमच्यासाठी पक्षाचं नाव आणि चिन्ह शरदचंद्र पवारच आहेत असं प्रशांत दादा जगताप म्हणतात. व्हिडिओ जर्नालिस्ट पियुष येरवडेकरसह राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI, Pune.